नमस्कार मित्रांनो, ही आहे फेमस नागपूरची इलेक्ट्रिक रिक्षा. इकडे तिला मॅक्सीसुद्धा म्हणतात. व्हिडिओबद्दल बोलायचं झालं तर आज मी आलो आहे नागपूरमध्ये एका फेमस प्लेसला व्हिजिट द्यायला, ती आहे दीक्षाभूमी. दीक्षाभूमीला जाण्यासाठी जर नागपूरमध्ये तुम्ही ट्रेनने आला असाल तर नागपूरच्या साईडलाच, नागपूर जंक्शनच्या साईडलाच मेट्रो स्टेशन आहे आणि मेट्रो स्टेशनने आपण दीक्षाभूमीच्या जवळ जाऊ शकतो. मित्रांनो, दीक्षाभूमी नागपूरमधलं एक पवित्र आणि ऐतिहासिक स्थळ आहे. 14 ऑक्टोबर 1956 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी आपल्या लाखो अनुयायांसह बौद्ध धर्माची दीक्षा घेतली होती आणि म्हणूनच दीक्षाभूमी असं नाव आहे देण्यात आलं होतं याला. सो मला एक डॉक्टर बाबासाहेबांचं एक खूप महत्त्वाची लाईन आठवते. त्यांनी जे बोललेलं की मी हिंदू म्हणून जरी जन्माला आलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही. सो त्यांनी इथं त्याचं प्रूव्ह केलं. मीन्स ते हिंदू जरी जन्माला आले पण त्यांनी शेवटी बौद्ध धर्माची दीक्षा घेतलीच. सो इथे आपल्याला स्तूपामध्ये गौतम बुद्धाची मूर्ती बघायला भेटते. त्यानंतर अशोक सम्राटांची सुद्धा आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्ण जीवनगाथा इथं दाखवण्याचा प्रयत्न इथं पोस्टर्स रूप केला आहे. सो इथं खूप शांत आणि एक छान वाईब्स येणारं एक स्थळ आहे. सो आपण इथं नेहमी ॲटलिस्ट आपण एक व्हिजिट करायला पाहिजे आणि याबद्दल जाणून घ्यायला पाहिजे. सो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.